अचानक बैल उधळला आणि इसमावर केला हल्ला. पहिले शिंगाने मारले, नंतर पायाने तुडवले. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओत बैलाची हिंसकता समोर आली आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की रस्त्याच्या कडेला लाल रंगाच्या मोपेडजवळ एक व्यक्ती उभा आहे. इतक्यात त्याच्या दिशेने एक बैल धावत येतो आणि त्याला शिंगाने मारण्यास सुरुवात करतो. इसमाला काही कळायच्या आत तो त्याला फरकडत फरफडत रस्त्यावर आणतो आणि त्याला पायाने तुडवितो. असे करत असताना बैल देखील पळतो. हा सगळा प्रकार रस्त्यावर उभे असलेले लोक पाहत असतात. एक दोन लोक येऊन बैलाला हाकलण्याचा प्रयत्न करतात, पण ते त्यांच्यावर देखील चालून जातो. विशेष म्हणजे या लोकांसोबत कुत्रे देखील असतात, पण बैल कुत्र्यांना घ- न घाबरता त्यांच्या अंगावर धावून जातो. परंतु काही वेळाने लोक एकजूट होतात आणि हातात काठी घेऊन बैलाला हाकलून लावतात. ज्या इसमावर हल्ला होतो तो लाल शर्ट घातला असल्याने आणि मोपेडचा रंग लाल असल्याने कदाचित तो बिथरला असावा असा नेटकऱ्यांच्या कयास आहे.